तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य आणि दिव्य अशा आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक जयंतीनिमित्त भव्य आणि दिव्य असं एक दुसरा एक बैल मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर पण आला आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि डॉन नक्की कोणत्या गटात पळाले व मित्रांनो गटपास झाले की नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बक्या डॉन आणि डॉन गट क्रमांक तेरामध्ये पळाले व मित्रांनो सुंदर अशी गाडी पळाली व सेमीसाठी पात्री जा पात्र झाली आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि डॉनला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.